तव्हां बढ़ो तुमारे साथिता अभिषेकीसा बढ़ो हम तुमारे आगे बढ़ो हम साथ जय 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 या महाराष्ट्रामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या नावानं हा महाराष्ट्र ओळखला जातो ज्या विचारांना हा महाराष्ट्र ओळखला जातो तो पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र जातीयवादाच्या अतिशय विखाऱ्यात विधानसभाच्या निवडणुका पार पडल्या ज्याच्यामध्ये या महाराष्ट्राचा एक पुरोगामी नेता अगदी एक दिग्गज आणि द्रष्टा ओबीसींचा नेता सन्माननीय छगनरावजी भुजबळ ज्यावेळी महाराष्ट्र जातीवादात पेटत होता त्यावेळी हा राज्यातला एकमेव नेता होता की ज्याने हा महाराष्ट्र शांत करण्यासाठी पुढाकार घेतला आणि घराच्या बाहेर पडण्याचं धारिष्ट दाखवलं परंतु दुर्दैवानं ज्या पक्षात सन्मान्य भुजबळ साहेबांनी काम केलं <coughs> ज्यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय पवारसाहेबांची साथ, साथ सोडली त्या कालच्या चोवीस तासापासून नॉट रिचेबल असणाऱ्या राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजित पवार त्यांचे प्रांताध्यक्ष सुनीलराव तटकरे आणि प्रफुल्ल पटेल ह्या त्रिकुटाचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो की ह्या त्रिकुटानं जाणून बुजून या ओबीसींच्या लढवय्या नेत्याला या मंत्रिमंडळाच्या विस्तारातनं बाहेर ठेवलं तर काल भुजबळ साहेबांनी नाराजी व्यक्त केली आणि आज दुपारीच यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीचं चुकीचं वक्तव्य काढू नका किंवा निषेध करताना मर्यादा बाळगा असं आम्हाला सूचित केलं म्हणून काही शब्द मर्यादा पाहतो नाहीतर यांची लायकी दहा आमदार निवडून आणण्याची नसताना आज ओबीसीच्या जीवावर एक्केचाळीस आमदारांची मदत मारली आणि आज त्याच नेत्याला जर खऱ्या अर्थानं हा राष्ट्रीय अध्यक्ष कालपासून एका मलाईदार खात्यासाठी नॉट नॉट रिचेबल झालेला राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या नेत्याला जर डावलत असेल तर याच्या पक्षाला डावलायला ओबीसी किती सक्षम आहेत ते येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांमध्ये दिसून येईल सगळ्यात पहिल्यांदा फक्त ओबीसी नाही तर भुजबळ साहेबांचा चेहरा हा पुरोगामी आहे हे माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्यात जाती समूहातील व्यक्तींना माझं सांगणं आहे की भुजबळांना फक्त तुम्ही माळ्याचे किंवा ओबीसी चे कि समजू नका हा माणूस तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी लढणारा माणूस आहे त्याला तुम्ही एका आरक्षणाच्या चौकटीत जर आणून त्याच्याकडे त्याच चौकटीतनं पाहायचं ठरवलं तर लक्षात घ्या मग दुसऱ्या बाजूने ज्यांनी हा निखारा पेटवलाय त्याच्या विरोधात या महाराष्ट्रातला एक नेता जर बोलत नसेल तर आम्ही त्या लोकांना काय म्हणायचं हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा राष्ट्रीय ही जर या महायुती सरकारची नीती असेल तर ह्या महायुती सरकारला आत्ता स्थापन झालेल्या नव्याचे नऊ दिवस असतात ह्यांनाही वापरून फेकून देण्याचं धाडस या ओबीसीमध्ये आहे या आरक्षणवादी चळवळीमध्ये आहे त्यामुळं कालपासून जे विधानसभेमध्ये चर्चा चालली आहे बीड आणि इतरत्र ह्या चर्चेमध्ये भुजबळ साहेबांचं नाव काही लोकांनी आज बाहेर आल्यानंतर घेतलं की भुजबळ साहेबांची मान कापली वगैरे वगैरे भुजबळ साहेबांची मान कापणारा या महाराष्ट्रात अजून जन्माला यायचा आहे कारण त्यांच्या माग हा अठरा पगड जातीचा जातसमूह एक गठ्ठ्यानं उभा आहे त्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना करणाऱ्यांना किमान आपल्या पायाखालची माती तरी जाग्यावर हाती काय याचा विचार करावा आणि राष्ट्रीय अध्यक्षांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपला सतसत विवेक जर जा जागृत असेल तर आपण भुजबळ साहेबांविषयी आणि ह्या आरक्षणवादी चळवळीच्या विषयी कुठेतरी एक चांगली वागणूक आपल्या मनामध्ये आणावी आणि भुजबळ साहेबांना उचित न्याय देण्याचं किमान कर्तव्य पार पाडावं अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवून देऊ एवढंच या ठिकाणी मी जाहीर आव्हान त्यांना करतो नेत्यांनी फलटणमध्ये फलटणची विधानसभा गाजवत असताना खूप सारी आश्वासनं दिलेली आहेत विधानसभा निवडून आणण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्षांच्या पक्षात भुजबळ साहेब असल्यामुळे आमच्या समता परिषदेचे अध्यक्ष बापूराव भुज बापूराव शिंदे यांनी स्टेजवर जाहीर पाठिंबा दिला म्हणून इथला आमदार निवडून आला हेही त्यांनी लक्षात ठेवावं हे, लक्षा हे विसरून चाल चालणार नाही समता परिषदेच्या पाठिंब्याने आज भुजबळ साहेबांचे समर्थक खऱ्या अर्थानं निवडणुकीत उतरले आणि आपल्या आमदाराला निवडून देण्याचं त्या विचारधारेतनं समता सैनिकांनी दाखवून दिलं परंतु जे पुरोगामी विचार मानणारी लोक आहेत जे भुजबळ साहेबांना मानणारी लोक आहेत ते कालच्या भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलण्याच्या निर्णयामुळे प्रचंड दुखी आहेत ज्या पद्धतीनं आज ओबीसीच्या वहेलना होतीये ज्या पद्धतीनं आज ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे आणि ज्या पद्धतीनं आज ओबीसीच्याच न्याय हक्कांवर गादा आणून सुद्धा त्यांचेच मुस्कट दाबी केली जाते की खऱ्या अर्थानं या पुरोगामी महाराष्ट्राला आणि ह्या लोकशाहीला पोषक आणि पूरक नाही त्यावेळी भुजबळ साहेबांनी आग्रह केला की मला राज्यसभेवर जाऊ द्या परंतु दुर्दैवानं राष्ट्रीय अध्यक्ष आणि त्यांच्या चमून त्याही वेळी भुजबळ साहेबांना डावललं आणि सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये गरज आहे तुमची आम्हाला गरज आहे महाराष्ट्रातल्या निवडणूक आहेत त्यामुळे तुम्ही राज्यसभेवर न जाता विधानसभेसाठी तयार राहा आणि त्याही वेळी आपल्या सातारा जिल्ह्यातले एक सुपुत्र राज्यसभेवर खासदार झाले त्यांचं अभिनंदन त्यांच्याबद्दल दुःख नाही परंतु दुर्दैव असं आहे की विधानसभा आम्हाला काबीज करायची होती मराठा वर्सेस ओबीसी वाद आम्हीच लावला होता आणि त्या मराठा वर्सेस ओबीसी वादाचा सगळा बेनिफिट ऑफ डाऊट आम्हाला घ्यायचा होता त्याचा फायदा करून घ्यायचा होता याचा अर्थ आम्हाला भुजबळ साहेबांचा फक्त चेहरा वापरायचा होता आणि ते त्यांनी केलं वापरा आणि फेकून द्या ही जर अजित पवारांची नीती असेल ही जर या महायुती सरकारची नीती असेल तर ह्या महायुती सरकारला आत्ता स्थापन झालेल्या आज महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या जीवावर हे महायुती सरकार निवडून आलेले आहे आणि महायुतीतील बहुसंख्य नेत्यांना इथं डावलण्यात आलेलं दिसून येत आहे त्यामुळं महाराष्ट्रातील अखंड बहुजन समाज हा महायुतीवर नाराज आहे आणि या नाराजीचा सर्व महाराष्ट्रातून फटका बसत आहे तरी महाराष्ट्रातील माहिती सरकारने जर मा मा ओबीसी समाजाचा विचार नाही केला तर येणाऱ्या सर्व स्थानिक निवडणुकीत तसेच महानगरपालिका नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं माहिती सरकारला सत्तेत बसवण्याचं काम ओबीसी समाजाने केलेलं आहे त्या पद्धतीनं त्याचं परिणाम दाखवण्याची सुद्धा ताकद ओबीसी समाजात आहे याची गंभीर दखल माहिती सरकारने घेतली पाहिजे असे आमचे सर्व समाज बांधवांची महाराष्ट्रातील भावना आहे याची माहिती सरकारने दखल घ्यावी ही सकल ओबीसी समाजातर्फे आपणास विनंती त्याचबरोबर विनंती वजा इशारा समजावा मंत्रिमंडळातून माहीत म्हणजे वगळ म्हणजे ज्या पद्धतीने वगळलं ते आपल्याला सोपत होतं आणि त्याचा निषेध म्हणून आज आपण सगळेजण एकत्र ओबीसी हा ओबीसी आणि भुजबळ साहेब तसं बघितलं तर दोन्ही एकच विषय आहे आणि ओबीसी भुजबळ साहेबांवरही लागले म्हणजे ओबीसी ओबीसीचं आरक्षण त्याच्यावर काय यावरती सर्वांनी आपले दोन शब्द सर्वांनी मांडले आपण सर्वजण ओबीसी बांधव या ठिकाणी जो ओबीसी नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना ज्या पद्धतीनं महायुतीनं मंत्रिमंडळातून मंत्रिपदावरून डावललं ते खूपच अपमानास्पद होतं म्हणजे अगदी ना खुँप खुँप करन, की आम्हाला नाही तर महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना याचा खूप म्हणजे खूप मोठा धक्का बसलेला आहे कारण ओबीसी म्हणून भुजबळ साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत महायुतीचंच काम करायचं तर गेल्या निवडणुकीत भुजबळ साहेबांच्या आदेशाने आम्ही महायुतीचं शंभर टक्के काम करून महायुतीचं भुजबळ साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे महायुतीला यश मिळवून दिलं आणि एवढं करत असताना जर ओबीसी नेते माननीय छिगनराव भुजबळ यांच्यावरती या पद्धतीनं अन्याय होत असेल तर ओबीसी समाज म्हणून कदापिही आम्ही सहन करून घेणार नाही ना व वा स्वस्त बसणार नाही यापुढची भूमिका ना जी भुजबळ साहेब सांगतील त्या पद्धतीनंच तालुक्यातील भूमिका सर्वांची राहील याची मी ग्वाही देतो व त्या पद्धतीनंच आपण पुढे चालूया एवढं सांगतो व जाहीर निषेध नोंदवतो ठिकाणी फलटण तालुक्याच्या सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये माहितीची सत्ता या ठिकाणी स्थापन झाली आणि सत्तेमध्ये आपल्या ओबीसी नेत्यांवरती या ठिकाणी माहितीने खूप मोठा अन्याय केला या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब तसेच गोपीचंद पडळकर साहेब या दोन दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये चांगलं काम करून ओबीसींचा बचाव करायसाठी त्यांनी चांगलं काम केलं आणि चांगल्या प्रकारचे का त्यांचं काम असून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणी फलटण तालुक्याच्या वतीने माहितीचा या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत तसेच पुढील काळात आगामी काळामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक असतील पंचायत समिती निवडणूक असतील महानगरपालिका निवडणूक असतील नगरपालिका निवडणूक असतील यामध्ये आम्ही नक्कीच माहिती सरकारला त्यांची जागा शंभर टक्के दाखवून देऊ या निमित्ताने या निमित्ताने मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो आमच्या सर्वांचे अधास्तंभ मार्गदर्शक मान्य चेकराव भुजबळ साहेब यांना ज्या प्रकारे डावलं गेलं त्या डावलण्यापेक्षा त्या डावलण्यापेक्षा परमुळे हा आम्ही हा आज ओबीसी सर्व बांधव त्याचा जाहीर निषेध करत आहोत जेव पाहता तुम्ही गेल्या वर्षात दोन वर्षात एक अभ्यास केला शासन हे कुठेतरी बोलायला भेट होतं पुढे यायला जेव्हा मोठ्या प्रमाणावरती जाती आंदोलन चालू होती आपल्या राज्यामध्ये त्यावेळेस कुठंतरी शासन सुद्धा त्याला पाणी घालत होत आणि एक ठिणगीचा वनवा पेटावत असा तो प्रकार शासनाच्या चुकीमुळे झाला आणि तो प्रकार शासनाला नंतर आवडता येणार त्यावेळेस बूक घेऊन हे शासन बसलेलं असताना त्यावेळेस वास्तविकता पाहिलं तर भुजबळ साहेब पडळकर साहेबांनी ह्या आंदोलनाचा किंवा एक जो जातीवादाचा एक प्रकार बहुसंख्य मोठ्या प्रमाणात या आपल्या राज्यात सुरू होता तो कुठंतरी शमवण्याचं काम आणि या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून जो त्रास होता तो आतून कुठंतरी मुक्तता मिळवण्याचं काम तर भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांनी केलं हे आपण सर्व जाणतोच अक्का संबंध महाराष्ट्र हे जाणतोय म्हणजे फक्त काय केलं या शासनाने की भुजबळ साहेब पडळकर साहेबांचा फक्त वापर करून घेतला वापर करून घेतला त्या आंदोलनातून त्यांना कुठंतरी मार्ग मिळवण्यासाठी भुजबळ साहेबांना पुढं केलं भुजबळ साहेबांनी अक्का तुम्ही बघितले काय झाली परिस्थिती काय नाही बीडचा विद्रोह बघितला बीडची जाळपोळ बघितली आपण त्याच परिस्थितीत भुजबळ साहेब पडळकर साहेब पुढे येऊन त्यांनी पडळकर साहेबांवरती इंदापुरात झालेला प्रकार हे त्यांनी सगळं आगाव घेण्याचं काम केलं आणि आज त्यालाच कुठंतरी शासनानं अशा पद्धतीनं जो प्रयत्न केलाय तो शंभर टक्के एक ओबीसी म्हणून एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं की शंभर टक्के आज महायुतीने ओबीसीला मंत्रीपदाच्या संध्या जादा दिल्यात पण हा त्यांचा पूर्णपणे ओबीसी जनतेला फसवण्याचा प्रयत्न आहे तो कसा तर ज्यांना ओबीसीचे आरक्षण दिलेत किंवा ओबीसी सॉरी मंत्रीपद दिलेतो मंत्रिपद मला कोणाचं नाव घेऊन बोलायचं नाही पण ओबीसीच्या आंदोलनात ते कधीही सक्रिय राहिलेले का म्हणजे हा एक निवड एक प्रयत्न आहे की कुठंतरी ओबीसीचे जे नेतृत्व करतायत देश पातळीवरती राज्य पातळीवरती ते कुठंतरी नेतृत्व त्यांना हाणून पाडायचं आणि त्याच्यासाठीच त्यांची ताकद कमी करण्यासाठी हा एक प्रयत्न केला गेला आहे तरी मी माझ्या सर्व ओबीसी बांधवांना एक विनंती करतो की ही जी सुरुवात आहे ते शासन सत्तेत आल्यानंतर ही कुठंतरी एक सुरुवात आहे आणि ह्याचा जर काही तर हाणून आपण निषेध केला नाही मोठ्या प्रमाणावरती हाणून हा यांचा जो प्रकार चाललाय तो हाणून पाडला नाही तर येत्या काळात ओबीसीला खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत तरी माझ्या फलटणमधलं तर झालंच पण संपूर्ण आज या पत्रकार बांधवित आहेत त्यांच्या माध्यमातून माझी विनंती आहे की संपूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून राज्यातून ओबीसी समाजाने पुढं येऊन कुठंतरी ही शासनाने केलेली चूक मान्य करून भुजबळ साहेबांना पडळकर साहेबांना सत्य स्थान द्यावं आणि ओबीसीचं नेतृत्व हे जीवन ठेवावं एवढीच माझी एक विनंती आहे शासनाला नाहीतर येत्या काळात शासनाला ओबीसी रोषाला एवढ्या इतक्या मोठ्या प्रमाणावर सामोरं जावं लागेल की त्याचे परिणाम येत्या इ निवडणुका एक निवडणूक संपली म्हणजे काय निवडणुका संपत नाहीत नि की लोकशाही येत्या ही बऱ्याच निवडणूक आहेत आणि त्या निवडणुकीत तुम्हाला त्यांचा परिणाम भोगावा लागेल एवढंच सांगतो आणि ज्या या शासनाने आत्ता भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांना जो मंत्रिपद देणं हा विषय महत्वाचा नाही आहे पण मंत्रीपद देण्याच्या नादात भुजबळ साहेबांची कालची तुम्ही मुलाखत पाहिली तर त्यात भुजबळ साहेबांनी अशी किती गेली त्याचा विषय नाही पण तुम्ही जी, जी, जी खेळवायचा प्रयत्न आज सगळ्यात ज्येष्ठ नेते म्हणलं तर भुजबळ साहेब आणि अशा पद्धतीनं जर त्यांची अवहेलना होत असेल तर हा कधीच कुठला ओबीसी समाज ओबीसी बांधव सहन करणार नाही एवढंच मी इथं सगळ्यांना सांगू इच्छितो आणि या शासनाने केलेला कृत्याचा मी जाहीर निषेध करतो